महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी गिरीश महाजन यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव आणला होता. हे सीबीआयने या प्रकरणी पुराव्यानिशी सादर केलेल्या आरोपपत्रातून सिद्ध झालं आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. याचेच ऑडिओ पुरावे आपण दिले होते, त्या पुराव्यांवरच हे आरोपपत्र दाखल करण्यात आलं, असं फडणवीस म्हणाले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी केलेल्या आरोपांचंही त्यांनी खंडन केलं. ज्या देशमुखांच्या आधारावर श्याम मानव यांनी आरोप केले आहेत ते स्वतः शंभर कोटी खंडणी वसुलीच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आहेत. न्यायालयाच्या निर्देशानुसारच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असंही फडणवीस म्हणाले. वेळ आली तर देशमुखांचे ऑडिओ पुरावे जाहीर करू, असंही त्यांनी सांगितलं. नॅरेटिव्हच्या विरोधात पुरावे देऊन बोलणार, असंही फडणवीस म्हणाले. फडणवीस यांनी मविआ सरकारच्या काळात विरोधी पक्षनेता असताना देशमुखांवर खोट्या प्रतिज्ञापत्रांवर सही करण्यासाठी ईडीची धमकी देत दबाव आणला होता, असा आरोप श्याम मानव यांनी केला आहे.